नेवाशातील अतिक्रमण प्रचंड बंदोबस्तात अखेर उद्ध्वस्त करण्यात आली. नेवासा शहरातील व्यावसायिकांनी अतिक्रमण काढण्याचे अंतर कमी करण्यासाठी उपोषणासह विविध आंदोलने केली होती. मात्र प्रशासनाकडून कुठलीही तडजोड न करता अखेरची शेवटी आज कच्ची व पक्की अतिक्रमण जमीन उद्ध्वस्त करण्यात आली. यामुळे अनेक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाची मात्र रोजीरोटी बंद झाल्याने अनेक व्यावसायिकांच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. प्रशासनाने व्यवसायासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी करत आहेत.
तर आज अखेर शेवटी प्रशासनाने नेवासा येथील अतिक्रमणावर हातोडा टाकलेला आहे. अनेक जे पक्के आणि कच्चे बांधकाम जमीन उद्ध्वस्त केलेले आहे. या ठिकाणी अनेक दिवसापासून नेवासा शहरातील व्यावसायिक या अतिक्रमणाविरोधात होते, उपोषणही झाले होते, आज ते अनेक आंदोलनही केलं होतं, तरी पण प्रशासनाने न जुमानता आज या अ, अतिक्रमणावर हातोडा टाकलेला आहे. जवळपास पंधरा ते वीस जे सी बी, पंचवीस ते तीस डंपर आणि वीस ते पंचवीस ट्रॅक्टरच्या सहाय्याने निघालेला मलबा वाहतूक करून या ठिकाणी अतिक्रमण मोठ्या प्रमाणात काढण्याचा या ठिकाणी सध्या नेवासा शहरात सुरू आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.